बघा, बावऱ्याचा आताच गुलाल झाले आणि बावऱ्यावर आज तुम्ही बघू शकता आकडा मराठीमध्ये टाकलेला आहे 50-50. तर मित्रांनो बघा, बावऱ्याचा गुलाल झाले आणि जयेश दादा पण आहेत.
नियोजन मोठाच असणार आहे. फक्त जसं आम्हाला मोठा बैल भेटेल तशा आमच्या मोठ्या गाड्या होत जातील. फक्त बैल आता पब्लिकने पळायला लागले, खूप लोक फोन करतात, सगळ्यांना बैल भेटेल. मित्रांनो, तुम्ही फोन करता, सगळ्यांना बैल भेटेल फक्त.
सो मंडळी, जस्ट आता मी अड्ड्यामध्ये पोहोचलोय. आता बघूया काय काय आपल्याला बघायला भेटतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आता अड्ड्यामध्ये. सो मित्रांनो, आताच गुलाल झालाय बघा, तलोजा मजकूरचा राजा. बघा, ओवापेठचा सुंदर आणि तलोजा मजकूरचा राजा आताच गाडी झालाय गुलालाची. मस्त सुंदर असा गुलाल घेतला ते. तर मित्रांनो बघा, आज पण रामा शेटनी गुलाल घेतलाय. काकारवालचा अड्डा गाजवलाय रामा शेटनी. बघूया आपण आता थोड्या टायमान बोलू त्यांच्याशी. आणि इकडे त्यांची दावण आहे घरची. तर त्याचं नाव काय? तर इकडे या साईडला आहे दिलबर, त्याचा पण गुलाल झालाय आणि हा नवीन त्यांची खरेदी आहे राजाबाबू. सो मित्रांनो, आताच आपण बघितला रामाचा गुलाल झालाय आणि आहेत त्यांचे सहकारी इथं, तर त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, सर्वात आधी तुम्हाला गुलालाचं अभिनंदन.
Thank you, thank you.
काय सांगाल, आज रामा पुन्हा एकदा आम्हाला इथं गुलालामध्ये बघायला भेटला?
रामा आहे तर प्रत्येक मैदानात गुलालातच. फक्त पहिल्या मुलं आमचा बैल थोडा वाद झाला होता, पण आता आम्ही पब्लिकनी टाकला दोन मैदानापासून भरपूर बैल पळायला लागला. आज आमची जवळजवळ गेल्या वर्षीपासून एक गाडी होती, ती गुलाल देत नव्हती. आज त्या गाडीचा आम्ही पराभव केलेला आहे.
तर काय सांगाल अजून, गाडी समोर कुठली होती तुम्हाला?
आम्हाला कोलीकोपरचा वजीर आणि तलोजाचा विमान म्हणून बैल आहे, ती गाडी होती.
गुड्डू शेटचं.
गुड्डू शेठ तलोजा यांचं विमान.
आणि शर्यत तुमची कशी झाली, सुखामध्ये झाली का अंतरात झाली?
आम्ही तर मागे होतो, पण लोक बोलली का दिसता अंतर झाला, थोडा अंतर झाला.
अजून काय सांगाल, रामाला आता आम्ही भरपूर वर्ष झालं बघतो पलतोय आणि तसाच थामानी तो पलतोय, तर अजून पुढचा काय त्याचा भविष्य कसा असणार आहे?
पण पुढचं आमचं नियोजन मोठाच असणार आहे. फक्त जसं आम्हाला मोठा बैल भेटेल तशा आमच्या मोठ्या गाड्या होत जातील. फक्त बैल आता पब्लिकनी पळायला लागले, खूप लोक फोन करतात, सगळ्यांना बैल भेटेल. मित्रांनो, तुम्ही फोन करता, सगळ्यांना बैल भेटेल. फक्त माझा नियोजन झालेला त्या दिवसाला बैल भेटणार नाही, पण सगळं ज्याचा बैल ज्या कॅटेगरीचा असेल त्याला नक्की बैल देईन. जितका कोणाचा गरिबाचा बैल जरी पलत असला तरी त्याला माझा बैल 100% पळणार आहे. कारण की जो तो सांगतो मैदानात काही लोक भेटतात का कोणाला बैल देतो. आज ज्या टायमाला माझ्याजवळ रामा नव्हता त्या टायमाला पण आम्हाला कोणी बैला दिलेली आहेत, त्यांच्यासाठी आम्ही कोणाला पण बैल देतो.
तर बघा मित्रांनो, खूप सुंदर सांगितलं, कारण जे मागे त्यांच्यासोबत झालेले आहेत ते विसरून चालणार नाही, कारण त्यावेळी प्रत्येक जणाला बैल दिलेला आहे आणि आता याच्या पुढे सुद्धा त्यांचा दिल खुश आहे. म्हणजे असं दिलखुश मनाची माणसं आहेत की त्यांना कळून आलंय की कोणासाठी बैल हा देणं गरजेचं आहे आणि त्याच नुसार ते हा वक्तव्य केलंय. तर अजून काय सांगाल, आज तुमची दुसरी धावण पण आहे घरची, तर तो बैल पण दिलभर.
दुसरे आता आमचा दिलबर म्हणून बैल तो पण विजय झाला. लगातार 2 मैदानात, गेल्या मैदानात याच गाडीने आमचा पराभव झाला होता. तो फक्त आम्ही एक प्रॅक्टिस म्हणून बघितले होते का रामा पब्लिकने काय करतो काय नाही, त्यासाठी पण आज आम्ही नक्की तो गुलाल घेतला. एक मैदान सोडून लगेच गुलाल घेतला आम्ही.
आणि दादा तुमचा अजून एक बैल होता ट्रॅक्टर बोलून, तर आता आम्हाला तो दिसत नाही, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
ट्रॅक्टर थोडा आता रामा जास्त पळायला लागला. ट्रॅक्टरला थोड्या मोठ्या गाड्या येत होत्या, त्याकरता त्याला गाड्या होत नव्हत्या, त्या हिशोबाने रामाच्या हिशोबाने गाड्या होत नव्हत्या आणि विचारून आमची शर्यत होत नव्हती. नवाही झाला होता बैलाचा, तर आमचा पार्टनर होता त्याला आम्ही बैल देऊन टाकला.
आणि आज रामाच्या पायरीमध्ये कोण होतं?
रामाच्या पैरामध्ये स्वप्नील भोईर, मुरबाड तुलई मुरबाड एक्सप्रेस सरकार होता.
तर चालेल दादा, तर यांच्याशी बोलूया मित्रांनो. याही आणले रामाची, आणि काय सांगशील रामाला गाडी पलवताना तू नेहमी तूच पलवतो का रामाची गाडी?
हा, नाही.
तर कसं आहे रामा पलायला, काय सांगशील?
कोणत्याही खांदे टाका, बैल तेवढंच पालणार. आम्ही 4-5 मैदानं झालं आतूनच पलवायचो. एक टाइम त्याला बोललो की आपण घरची गाडी टाकूया, आपण पब्लिक टाकूया. गाडीने मार खाल्ले तरी हरकत नाही, पण एकदा जर पब्लिक टाकलं तर आपल्याला डिमांड येईल, आपल्याला समजेल असं का बैल पलतोय.
तर मित्रांनो रामाला याच्या आधी म्हणजे याही मागच्या अड्ड्यामध्ये एक ट्रायल घेतला त्याचा, बाहेरून पब्लिकनी टाकला, पण ती गाडी गेली त्यांची, पण काय हरकत नाही, आज पब्लिकनीच त्यांनी गुलाल घेतलाय. कारण आता त्यांचा विचार आहे पुढचा असा की पब्लिकनीच हा बैल पलवायचा आहे. तर अजून कोण दादा तू काय सांगशील रामाविषयी?
बैलाचा काही सांगायचा विषयच नाही. बैल पलतो फक्त आपल्या नावासाठी बोलतो बाबाच्या, बस.
पिंपळस भिवंडीचा.
पिंपलास भिवंडी, स्वर्गीयवासी नानूशेठ मुकादम पिंपलास भिवंडी यांच्या नावासाठी बोलतो बैल फक्त.
तर भरपूर वर्षापासून आम्ही हा नाव ऐकतो आणि याच्या पुढे पण हाच नाव दिसेल आम्हाला.
तोच नाव राहणार लास्ट पर्यंत. बाबाच्या नावासाठी खाली खेळ करतो आम्ही, दुसरं काही नाही पाहिजे आपल्याला.
आणि तुम्ही नवीन खरेदी पण केलंय, याचं नाव काय येतो नवीन बैल घेतले आणि त्याच्या यो मधला आहे तो राजाबाबू.
दिलबर, दिलबर. राजा बाबू वासरू आहे.
तर राजाबाबू वासरू त्याच्याबद्दल काय सांगशील?
तो काय त्याला दाखवू तसा पलतो, जसा बैल असेल तसाच वाढून पलतो तो.
तर झालेत का गुलाल केल्यात का?
त्यांनी पण चांगल्या चांगल्या गाड्या केल्या. हो, चांगल्या चांगल्या केल्या.
तर चालेल मित्रांनो, आपण यांच्याशी बोललो, खूप चांगला वाटला. आणि असं तुमचा रामा आता पब्लिकनेच पलावा आमची पण इच्छा आहे, कारण भरपूर वर्ष झालं आम्ही त्याला आतून बघत होतो.
100% बैल तिथे पब्लिकनेच पळेल.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.
तर मित्रांनो बघा, बावऱ्याची शर्यत आलेली आहे. आता आपण त्या साईडला ना इकडं समोरून बघूया. तर बावऱ्याने गुलाल घेतलाय मित्रांनो. तर मित्रांनो बघा, बावऱ्याचा आताच गुलाल झाले आणि बावऱ्यावर आज तुम्ही बघू शकता आकडा मराठीमध्ये टाकलेला आहे 50-50. आणि बघा आज बावऱ्याच्या गळ्यामध्ये पिंपलगडचा लक्ष.
दादा बघ इकडं.
तर मित्रांनो बघा, बावऱ्याचा गुलाल झाले आणि जयेश दादा पण आहेत.
फोटो करा हो, मला पण दादाच्यावरच करायचा. तू बघ ना इकडे तू ये ना मग, ये. तुझ्या फोन मध्ये कर ना, माझ्या फोन नाही भेटणार.
एक बघ इकडे.
ये इकडे बघ, इकडे बघ.
आज मित्रांनो सोबत होता पिंपळघरचा लक्ष बघा किती सुंदर आहे. आपला छोटा भाई पण आहे.
सो बघा मित्रांनो, लक्ष पिंपल.